नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. कोलकाता येथील प्रशिक्षू महिला डॉक्टरवर झालेल्या सामूहिक अत्याचार आणि त्यानंतर अत्यंत निर्घृणपणे त्याची हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ दिग्रस डॉक्टर्स असोसिएशनच्या वतीने प्रशासनाला निषेध निवेदन सादर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सतरा ऑगस्ट रोजी संपूर्ण वैद्यकीय सेवा बंद राहणार आहे. या संदर्भामध्ये महिला डॉक्टरांनी आपल्या प्रतिक्रिया देखील व्यक्त केलेल्या आहे.
मला आता मार्फत वगैरे काही जात नाही, थेट जाते, त्याच्यामुळे आजच्या आजच चाललं जातं.
कोलकाता येथील आरजीकर मेडिकल कॉलेज येथे ज्या एकतीस वर्षाच्या तरुणीवर म्हणजे डॉक्टरावरती एवढ्या निगृणपणे हत्या केली आणि तिच्यावर सामूहिक जो बलात्कार करण्यात आलाय, हे फक्त घृणास्पदच नाही आहे, तर हे माणुसकीला काळिंबा फासणारी गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये फक्त लेडी डॉक्टरांनीच नाही तर डॉक्टरांनी तर काय, समाजातल्या प्रत्येक स्त्रीनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि परत मी समाजाला हे सांगू इच्छिते की निर्भया तिसरी नाही व्हायला पाहिजे. ह्याच्यावरती फास्ट ट्रॅक कोर्टानुसार पटकनात पटकन लवकरात लवकर कारवाई व्हायला पाहिजे. उद्या चोवीस तास सकाळी सहा वाजेपासून परवाच्या दिवशी सहा वाजेपर्यंत पूर्ण ओपीडी, डी डी आणि I M A बंद करतील अशी मी सगळ्यांना विनंती करते.
कोलकाता येथील पी जी कार मेडिकल कॉलेजच्या पी जी इंटर्न स्टुडंटची निर् निर्भयपणे सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आली. या घटनेचा दिग्रस डॉक्टर असोसिएशन तर्फे आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो व माननीय प्रधानमंत्री साहेब यांना विनंती करतो की या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषीवर फास्टट्रॅक कोर्टाद्वारे सुनावणी करून त्यांना फाशीची शिक्षा ठोठावण्यात यावी व यानंतर अशी घटना घडू नये याकरिता व वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सर्व व्यक्तींना सुरक्षा पुरवण्यासाठी कायद्याची कठोर अंमलबजावणी करून कठोर कायद्याची निर्मिती करण्यात यावी. तसेच या घटनेचा तीव्र निषेध समाज माध्यमात उमटत आहे. यामुळे आम्ही उद्या दिग्रस डॉक्टर असोसिएशनचे सर्व द- सदस्य उद्या चोवीस तास आपली ओ पी डी बंद ठेवणार आहोत.
वैद्यकीय सेवा बंद असलेल्या आंदोलन काळामध्ये अत्यावश्यक सेवेकरिता दिग्रस येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये व्यवस्था उपलब्ध राहील असे देखील या प्रसंगी सांगण्यात आलेले आहे. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.